इथ गोर गरीब रस्त्यावर तुमच्या बरोबर बसवून भाकर खाणार आमदार पाहिजे ना तो कोण आहे आमच्या आहे याला आपल्याला विजय करायचा इथं राणावनातली मोकळी हवा खाणारा जमिनीवर असणारा आदिवासी सोबत भाकर खाणारा आमदार निवडून द्यायचा आहे आमदार आमच्या पाडवी जमिनीवरचा कार्य कार्यकर्ता आहे जमिनीवरचा कार्यकर्ता तुमच्या कामाला येईल आणि त्यांनी काही काम नाही केलं तर त्याचा कान धरून मी काम करून घेईन <प्राँगा> चंद्रकांत बरोबर आहे ना आता चंद्रकांत प्रभवंशी आहे विजयसिंग पराडके आहे किरण वसावे आहे राम रघवंशी आहे धनसिंग आहे हिरादाय पराडके आहे रवी पराडके आहे आणि कोण आहे सगळे पदाधिकारी इकडे व्यासपीठावर या पदाधिकाऱ्यांमध्ये ताकद आहे तिथ शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आर पी आय ची महायुती आहे मी आपल्याला सांगू इच्छितो कि या महायुतीत मंत्रीपदाचा हलवा खायचा मंत्रीपदातून पैसे कमवायचे आणि परत बंडखोरी करायची हे चालणार नाही हे नाही चालमे हे चालणार नाही आणि चालून देणार तुम्ही मला हे खायचे आपल्या सोबत आणि नंतर जेव्हा निवडणूक आले कि परत उभा राहायचं आणि महायुतीच्या विरुद्ध बंडखोरी करायचे हे काय चांगलं नाही आणि म्हणून तुम्हाला तुमची ताकद दाखवायची संधी आली आहे कि कोणी मोठा पैसेवाला कोणी धंदत कोणी मोठा मंत्री कोणी मोठी खासदार असतील आमदार असतील पण जे लोक आता आपल्या महायुतीच्या समोर उभे आहेत त्यांचा आमचा काही सन्मान नाही निवडणूक झाल्यावर माहिती तर सरकार तर येणार आहे शंभर टक्के येणार आणि ज्यांनी बंडखोरी केले या बंडखोरांना पूर्णपणे हद्दपार केल्याशिवाय या, के या, या लोकांना मजाक वाटते तुमच्यावर गरीबाला आम्ही विकत घेऊ गरीबाला दाबून मतदान घेऊ गरीबाला दादागिरी करू तुम्ही यांच्या दादागिरीला घाबरणार तुम्ही यांची दादागिरी पडून काढणार ताकद हात वर करा या बटखोर अरे मुंबईचा आमदार तुम्ही हात करणार करून सग मला जाणे तुमच्या हातात खूप ताकद आहे तुमच्या ता, एका बोटात तुम्हाला एवढी ताकद दिली कि तुम्ही ते बटन दाबलबान किती आहे एक नंबर तो बटन दाबल आमच्या पाडवी नंबर एक बाकी सगळे नंबर घेऊन काम तुम्ही करणार आणि तुमची बेसा मुंडा आहेत आणि आई आमची देव मोगरा आहे हे तुमच्या साथीला आदिवासी समाज हा गरीब आहे आणि मी आपल्याला नेहमी सांगतो पाडवीनी पण काय काय केलं बाबा तुझे डेली प्रकल्पाचा विषय मांडला तिथे मांडलाय आता तो प्रकल्प निधी मंजूर झालाय चारशे बावीस कोटी चौऱ्याऐंशी लक्ष जा निधी मंजूर आपण केला आमच्या पाडवी पण थोडा उशिरा आपल्याकडे आला

रघुवंशीला हे सीट निवडून आणायचं रघुवंशी आमदार होणार आणि मला विजय सिंग राज्यामध्ये महामंडळाचा अध्यक्ष होणार त्याला मी त्याला मी राज्यमंत्री दर्जा देणार साठी तुम्हाला काय करावं लागेल अंशाला निवडून आणावं लागेल बरोबर आता मी जाहीर करून टाकलंय मी काय करणार मी जे बोलतो ते करतो जे होतं मी बोलतो अरे जो बोलतो ते कधी मला बाळासेपणे सांगितलंय एकदा शब्द दिला की शब्द फिरवायचा नाही त्याच नाव विकना शिंदे आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी आहेत लाडक्या बहिणींचे भरले फॉर्म किती लोकांच्या खात्यात पैसे आले एक लाख पाच हजार या मतदारसंघात अरे एक लाख पाच हजार माझ्या भगिनीच्या खात्यात पैसे आले तुम्हाला माहित आहे हे विरोधक ये, ये काँग्रेसचा आमदार या आता बंडखोरी केले ते लोक या योजनेला काँग्रेस महाविकास आघाडी विरोध करत होती बोली यांना पैसे द्यायचे नाही कोर्टात गेले महाविकास आघाडी काँग्रेस आता एक नागपूरला गेलाय त्यांची योजना बंद करा म्हणू म्हणाले तुम्ही यांना कशाला पैसे देता ही योजना होता नये बोले तुमच्या का बापाच काय आहे आम्ही आहे तुमच्या बाप काय जात स्वामी देना आणि म्हणाले एका भीक देता का हे लाच देता का विकत घेता का असे माझ्या बहिणीचा अपमान करणारे हे दुष्ट कपटी सावत्र भाऊ यांना धडा शिकवणार तुम्ही पक्का धडा शिकवणार त्यांना त्यांची जागा दाखवा त्यांनी खोडा घातला त्यांना तुमचा जोडा पायातला काढून दाखवा बोले आजाओ कशाला तुम्ही आमच्या विरोध केला का आमच्या मुलं बाळाचा तोंडचा घास तुम्ही पळवता काय तुम्ही आम्ही केले आणि तुम्हाला मी सांगतो तुम्हाला कोर्टात जाऊ दे कुठं पण जाऊ दे पण तुमच्या खात्यात पाच हप्ते भरणारा तुमचा लाडका भाऊ इथं आहे महाराष्ट्रात दोन नंबरला लाडके बहिणी योजना करणारे तुम्ही तुमचं अभिनंदन करतो आणि म्हणाले समितीचा अध्यक्ष आमदार आपला आमच्या पाडीला के केलाय त्याला म्हणलं जेवढे बहिणींना देता येईल तेवढा दे जेवढे बहिणींना देता येईल तेवढं दे मी त्याचा त्याला पण धन्यवाद देतो समितीचा फायदा झाला नोव्हेंबर मध्ये पण पैसे हे लोक पण तुमचा लाडका भाऊ हुशार आहे मी सांगितलं ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबर चे पैसे देऊन डिसेंबरचे पैसे इलेक्शन झालं निवडणूक झाली बटन तुम्ही एक नंबर दाबल कि लगेच डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय आणि म्हणून माझे लाडके भाऊ चंद्रकांत आपण यांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली दहा हजार आठ हजार सहा हजार रुपये याचे फॉर्म भरा त्याच्यामध्ये आपल्या लोकांना प्रसा प्रशिक्षण भत्ता मिळेल आणि त्या प्रशिक्षण भत्ता या माध्यमातून त्यांनाही मिळेल आपण बघा मी म्हणालो होतो की माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजारावर आम्ही ठेवणार नाही आम्ही महायुतीचा वचननामा जाहीर केला हे वचननामा म्हणजे आता ट्रेलर आहे पिक्चर पहिला नंबर लडक्या बहिणीला दीड हजारच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय दुसरा नंबर शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय कुणी उपाशी झोपू नये म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय घेतला लोकांना पेन्शन पंधराशे होती ती एकवीसशे करण्याचा निर्णय आपण घेतला आणि मला आता सांगत होता आपला चंद्रकांत के आणि आमच्या इथं रोजगार पाहिजे आता पंचवीस लाख लोकांना राज्यात रोजगार निर्मिती करण्याचा आपण निर्णय घेतला आणि प्रशिक्षण सहा हजार आठ हजार दहा होता तो पूर्णपणे दहा हजार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे अंगणवाडी सेविका इकडे आहेत त्यांना आपण पंधरा हजार करण्याचा निर्णय घेतला महिन्याला त्यांना सुरक्षा कवच देण्याचा निर्णय घेतला आणि आता शेतकरी जे पंपाने शेती करतात काही साडेसात एच पी त्यांना वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय <स्थाँगा> आणि माझे बहिण भाऊ रोजची लाईट वापरतात त्याच्यामध्ये पण तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला <स्थाँगा> रोजगार सेवकला दहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला पोलीस पाटीलला सरपंचला उपसरपंचला कोतवालला सगळ्यांना आपण देण्याचं काम केलंय कधी मला सांगा आतापर्यंतच्या कधी इतिहास मध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी पैसे आले होते कधी आले होते भावान कधी प्रशिक्षण भत्ता भेटला होता शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला भेटले होते एक रुपयात पीक विमा भेटला होता लाडकी बहीण योजना कधी झाली होती आपल्या काळात झाली आणि म्हणून तुम्हाला मी एवढच सांगतो हे सरकार तुम्हाला परत पाहिजे पुन्हा यायला पाहिजे योजना चालू राहिल्या पाहिजे लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे या योजना चालू राहिल्या पाहिजे वाढल्या पाहिजे आता माझ्या लाडक्या बहिणींना मला सांगायचं आहे तुम्हाला एवढ्यावर आम्ही नाही ठेवणार तुम्हाला आम्ही लखपती झालेला बघायचंय लखपती आता प्रधानमंत्री मोदींनी लखपती दिदी काढली बेटी पडचाओ बेटी पडाओ काढला एक तुम्हाला सांगतो या राज्यात एका मुलीने आत्महत्या केली ती इंजिनिअरिंग ला शिकत होती पन्नास टक्के फी सरकार भरत होत पन्नास टक्के फी, फी पालक भरत होते पण पन्नास टक्के भरायला पण तिच्या वडिलांकडे पैसे नव्हते म्हणून बापाला नको म्हणून तिने आत्महत्या केली मी रात्री एक वाजता बातमी बघितली दोन वाजता मी त्याचा प्रस्ताव तयार करायला सांगितला मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी म्हणालो आपल्या राज्यात एक बेटी एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल हे सरकार काय कामाच आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला ज्याला डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स जे काही करायचं आहे ते पूर्णपणे सरकार मोफत करणार हे सरकार तुम्हाला पाहिजे का घरी असलेलं सरकार तुम्हाला पाहिजे रस्त्यावर उतरून काम करणार सरकार पाहिजे का फेसबुक वरून राज्य चालवणार सरकार पाहिजे का महायुतीचा बलिदा खाऊन परत बंडखोरी करणारा माणूस पाहिजे आपल्या मतांवर महायुतीत निवडून यायचं आणि गद्दारी करायची कधी खपवून घेतली जाणार नाही माझी तुम्हाला विनंती आहे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुमच्या गोर गरीबातला एक शेतकऱ्याचा पोरगा एक सर्वसामान्य कुटुंबातला माझ्या आई पण कस घर चालवायची मी बघितले कशी तिने तकमक पाहिली आहे कस दुधाचे पैसे राशनचे पैसे लाईटचे बिल कशी बाजूला काढायची मी तेव्हा विचार केला कधी माझ्याकडे असा अधिकार आला तर मी माझ्या बहिणींसाठी माझ्या माय भगिनींसाठी माझ्या भावासाठी माझ्या शेतकऱ्यासाठी माझ्या कष्टकऱ्यासाठी ज्येष्ठ काही ना काही करणार काही काही ना करणार म्हणजे करणार आणि तो दिवस आता आम्हाला खूप करायचं आहे मी आहे इंद्रजी आहेत दादा आहेत आम्हाला खूप करायचं आहे तुमच्यासाठी या राज्याला पुढे न्यायचं आहे या माझ्या गोर गरिबांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणायचे आहे तुम्हाला इथून स्थलांतर होता कामा नये म्हणून तुम्हाला योजना आपण करू एक पॅकेज देऊ तुमच्यासाठी आदिवासी बांधव भगिनीला न्याय मिळाला पाहिजे तिथं रोजगार सी आहे की मी उद्योग मंत्र्याला सांगतो ताबडतोब या ठिकाणी एमआयडीसी जाहीर करा आणि जो आपला पहिला नंबर है। सा, सा नंबर आहे आहे परंतु शेवटचा आणि म्हणून तुम्हाला सांगतो मी या मतदारसंघाचा नंबर जसा आहे तुम्ही सगळ्यांनी जर आशीर्वाद दिले तर तुमच्या या टीम ला सोबत घेऊन या जडगावचा पण नंबर एक करू आपण बांबू लागवडीला प्राधान्य दिले बांबू लागवड होते त्याच्यातून अनुदान मिळते आपल्याला सरकारकडून एज म्हणून देतात ना मग त्याच्यावर देखील आपल्या लोकांना एकत्र करा मला वाटतं सहा लाख रुपये एक तरी आपण बांबू लागवडीला देतो इथं काय रस्ते आहेत नाही पाड्यांवर रस्ते आहेत नाही आहेत जोड रस्ते आहेत नाही आहेत मला वाटत इथं पहिलं याला यायच कोणाला हॉस्पिटलला न्यायचं असेल तर काय करायचं बांबू जोळी बांबू अँबुलन्स जो बांबू अँब्युलन्सवाला आमचा आता अँबुलन्स आणले इकडे आणल्यात किती पाहिजे तुम्हाला अँब्युलन्स दोन एम्बुलन्स अजून तुम्हाला आचारसंहिता संपल्या संपल्या दिल्या जाते बापू एम्बुलन्स आपल्याला चालवायची गरज नाही आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो तुम्ही कोण उभा आहे किती मोठा आहे किती पैशेवाला आहे किती ताकदवाला आहे ते विचार करू नका तुम्ही फक्त तुम्ही सगळे लोक एकच विचार करा तुमच्या माग

तुमची निशाणी काय बिरसा मुंडाच्या हातात काय बिरसा मुंडा आपला देव आहे ना मग निशाणी त्यांची आपली निशाणी धनुष्य आणि मगाशी विजय म्हणाल्या कुठला तालुका करायचा आहे मोलगी तालुका करायचा आहे मी आजच सांगतो आचार संपल्या संपल्या या तालुक्याचा याला देऊन टाकवा आणि विजयची काय अजून मागणी आहे तुम्ही अजून काय मला दिले निवेदन तिथं धडगावला पाणी पुरवठा योजना केली होती कोणी खोडा घातला त्याला कोणी खोडा घातला त्याला देखील या ठिकाणी आपण धडा शिकवा माझ्या मी एवढच सांगतो कोणी असू दे मंत्री असू दे संत्री असू दे आणि मुख्यमंत्री असू दे हा सगळ्या साधा माणूस हा सगळ्यांना भारी पडेल सगळ्यांना पुरुष उडेल अशा प्रकारची तुमची ताकद आहे मी बघितलं येताना एवढा ये माहोल चांगला एवढे लोक एकत्र आले तर वीस तारखेला या आमच्या पाडवी हा विजयी झाल्याशिवाय अनेक नाव होईल तुमचं नाव होईल आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो कि विकास अजेंडा आम्ही पुढे नेतोय विकासाचा अजेंडा आम्ही पुढे नेतोय आणि तुमच्या जीवनामध्ये आमचं काय हो आम्हाला काही नको मला काही नको आहे माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा असेपर्यंत मला तुमची जनतेची सेवा करायची आहे मला महाराष्ट्राची सेवा करायची तुम्ही एवढं जाऊन माझं लाडक्या बहिणी बहिणी योजना हो लाडका भाऊ प्रशिक्षण योजना हो लाडका शेतकरी वीज बिल माफ योजना हो लाडकी मुलगी शिक्षण योजना हो वयोश्री योजना हो तीन हजार रुपये डिबिटी देतो आपण ती योजना हो आणि त्याचबरोबर अनेक योजना अकरा योजना आपण केल्या महाविकास आघाडी सरकार म्हणत आहे की आता या योजनांची आम्ही चौकशी करू चौकशी करू आणि जे दोषी आहेत ज्यांनी योजना सुरू केली त्यांना जेलात टाकू आणि तुम्हाला मी सांगतो जेलात जायला हा काय घाबरतो एकनाथ शिंदे अरे कोणाला धमक्या देत आहे एकनाथ शिंदे संघर्षातून आंदोलन करून जेल भोगून आणि कुठला जेल आहे का तुमचं सरकार येणार आहे या माझ्या लाडक्या बहीण लाडक्या भावानी ठरवलंय तुम्हाला सरकार पासून हद्द पार करायचा निर्णय घेतलाय त्यामुळे या ठिकाणी असे लोक बोलतात ते बंद करणार ते बंद करणार आमक बंद करणार अरे सरकार आल्यावर चालू काय करणार मला म्हणतात दाढी हलवा दाढी हलवा अरे कमाल, कमाल या दाढीची कमाल तुम्हाला माहित आहे या डाडीने तुमची महाविकास आघाडी खड्ड्यात घातली महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घालणारी गाडी आहे मला हलक्यात घेऊ नका हलक्यामध्ये घेऊ नका तुमचा सरकार टांगा पलटी घोडा फरार पलटवलं नसत तर लाडकी योजना मिळाली असते लाडका भाऊ योजना मिळाली असते शेतकऱ्याला बारा हजार मिळाले असते शेतकऱ्या झाले झाली असती झाली आणि म्हणून सगळ्यांना जाऊन सांगा आम्ही लाडक्या भावाला भेटून आलोय त्याने आम्हाला सांगितलंय की ला ला। आज आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो येणाऱ्या आमदार आहेत मी काय सांगतो तुम्ही सगळे एकनाथ शिंदे बनून काम करा तुम्ही मुख्यमंत्री बनून काम करा मी कॉमन मॅन मी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही सीएम म्हणजे कॉमन मॅन कॉमन मॅन हा सर्वसामान्य माणूस हा कॉमन मॅन आहे माझ्या राज्यातला कॉमन मॅन याला मला ताकद द्यायची आहे मला आर्थिक बळ द्यायचा आपल्याला सरकार आणायचं आहे ना योजना सगळ्या पाहिजे ना मग तुम्हाला एक एक आमदार आपल्याला द्यायला लागेल मग एक आमदार तुमचा आमच्या फावडी आला आता तर किती लाख आणले दोन दोनशे चाळीस दोनशे चाळीस कोटी दोनशे चाळीस कोटी किती को आणले तुम्ही चारशे ब्याऐंशी चारशे ब्याऐशी कोटी आणले मी सांगतो याला आमदार बनवा चार हजार आठशे कोटी रुपये माझा खात आता पेसा भरतीत पण आपण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला अधीन राहून साडेआठ हजार किती लोक आठ हजार लोकांची भरती आपण करायला सांगितली सुप्रीम कोर्टाचा आदेश झाले चालू झाली हे सर्व तुम्हाला लोक असं होणार होणार पण तुम्हाला एकनाथ शिंदेवर विश्वास आहे एकनाथ शिंदे जे बोलतो ते करतो एक बार एक बार महिने कमिटमेंट करी तो फिर मैं की भी नहीं सुनता आहे म्हणून मला विनंती आहे वीस तारखेला धनुष्य बांधच बटन दावा तेवीस तारखेला या ठिकाणी फटाके आणि गुलाल उधळायला मी तुमच्यामध्ये सामील होईल हा शब्द आपल्याला देतो आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद